च्या पदार्थ विरोधी पथक आणि घटक एक यांच्या पथकानं दिनांक चोवीस जुलै आणि सत्तावीस जुलै रोजी आमली पदार्थ एम डीच्या अनुषंगाने कारवाई केली त्याच्यामध्ये एकूण एम डी मे हा आमली पदार्थ दोन किलो एकशे चौऱ्याऐंशी ग्रॅम मिळून आला ज्याची किंमत तीन कोटी सत्त्याण्णव लाख रुपये इतकी आहे पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस हवालदार हरीश तावडे यांना गोपनीय माहिती मिळाली होती की इरफान शेख राहणार उलवे तालुका पनवेल जिल्हा रायगड हा ठाण्यामध्ये एम डी मेफेड्रोन हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे तर त्या अनुषंगाने सापळा कारवाई आयोजित करण्यात आली त्यामध्ये आंबली पदार्थ विरोधी पथकाचे पोलीस निरीक्षक राहुल मस्के यांनी ए सी पी घोरपडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये त्यांच्या टीमने सापळा करावा आयोजित केली त्याच्यामध्ये इरफान शेख याला ताब्यात घेतले त्याच्याकडून एक किलो पाचशे बावीस ग्रॅम एमडी डी हा अंमली पदार्थ जप्त करण्यात आला ज्याची किंमत तीन कोटी आ, चार लाख आहे त्यानंतर दिनांक चोवीस रोजी घटक एकचे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड यांना गोपनीय माहिती मिळाली होती त्या अनुषंगानं ए सी पी शेखर बागडे यांच्या पर्यवेक्षणामध्ये युनिट वनचे सचिन गायकवाड आणि त्यांच्या टीमने सापळा कारवाई आयोजित केली ज्यामध्ये शाहरुख सत्तार उर्फ रिजवान राहणार मंदसोर ज मध्य प्रदेश याला ताब्यात घेण्यात आले ज्याच्याकडून सहाशे बासष्ट ग्रॅम वजनाचा एमडी आंबली पदार्थ जप्त करण्यात आला ज्याची किंमत ब्याण्णव लाख अडुसष्ट हजार रुपये इतकी आहे एकूण दोन किलो एकशे चौऱ्याऐंशी ग्रॅम एम डी अंमली पदार्थ जप्त करण्यात आलेला आहे ज्याची किंमत तीन कोटी सत्त्याण्णव लाख रुपये इतकी आहे यामधील आरोपींना मान्य न्यायालयाने तीस आणि एकतीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे मध्य प्रदेश येथून